कळाव्या माझ्या वेदना तुलाही तू माझे दुःख जगून बघ. कळाव्या माझ्या वेदना तुलाही तू माझे दुःख जगून बघ. एक दिवस का होईना तू माझ्या एवढं तुझ्यावरती प्रेम करून बघ. कळाव्या माझ्या वेदना तुलाही तू माझे दुःख जगून बघ. एक दिवस का होईना तू माझ्या एवढं तुझ्यावरती प्रेम करून बघ. मी जळतोय तसं वेदनेच्या अग्नीत जळून बघ. मी जळतोय तसं वेदनेच्या अग्नीत जळून बघ. होरपळून निघाल्यावरती काय वेदना होतात मनाला ते एकदा अनुभवून बघ. मी जळतोय तसं वेदनेच्या अग्नीत जळून बघ. होरपळून निघाल्यावरती काय वेदना होतात मनाला ते एकदा अनुभवून बघ. आणि माझ्या एवढं तू तुझ्यावरती प्रेम करून बघ. आयुष्य झालंय माझं निखाऱ्यासारखं. आयुष्य झालंय माझं निखाऱ्यासारखं, त्या निखाऱ्यावरती एकदा चालून बघ. आयुष्य झालंय माझं निखाऱ्यासारखं, त्या निखाऱ्यावरती एकदा चालून बघ. जेव्हा होतील जखमा पायाला तुझ्या, जेव्हा होतील जखमा पायाला तुझ्या, तेव्हा माझं दुःख तुला समजलं तर समजून बघ. आणि एक दिवस तू माझ्या एवढं तुझ्यावरती प्रेम करून बघ. एक दिवस तू माझ्या एवढं तुझ्यावरती प्रेम करून बघ.